दापोलीच्या Aali परिसरामध्ये इमारतीच्या सेफ्टी टँकचा स्फोट झालाय... मोठ्या प्रमाणावर मैला वाहून परिसरामध्ये दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय... तर चुकीचे बांधकाम केल्यामुळे ही परिस्थिती ओढावल्याचा आरोप नागरिकांनी केलाय... नगराध्यक्षांनी इमारतीची पाहणी करत तातडीने कठोर उपाययोजना करण्याचे आदेश प्रशासनाला दिले... लाखो वारकरी भाविक आषाढी वारी निमित्त दरवर्षी पंढरपूरला लाडके विठुरायाच्या दर्शनासाठी जातात... यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातून एसटी विभागाने गाड्यांचं नियोजन केलंय... आतापर्यंत 23 एसटी गाड्यांचं आरक्षण झालेलं आहे. तर 3 जूनला रत्नागिरीसह विविध आगारातून एसटी बस पंढरपूरला रवाना होणार आहे... सिंधुदुर्गच्या देवगड मुनगेमध्ये उशिरा आलेली बस रोखत पालक आणि विद्यार्थ्यांनी अनोखं आंदोलन केलंय... कणकवली ते देवगड बस उशिरा येत असल्याने विद्यार्थ्यांना ताटकळत राहावं लागलंय आणि याबाबत देवगड एसटी आगाराला निवेदन देऊन देखील प्रशासनाने दखल घेतलेली नाहीये. त्यामुळे पालक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय...
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.